नमस्कार. आज आपण एका खास विषयावर जरा सविस्तर बोलणार आहोत.
नमस्कार.
विषय आहे अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज आणि त्यांची सेवा साधना.
हो.
आपल्याकडे Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातले काही महत्वाचे मुद्दे आहेत. म्हणजे स्वामींची सेवा नेमकी कशी करावी यावर ते छान मार्गदर्शन करतात.
बरोबर.
नुसतं कर्मकांड नाही, तर त्यामागची भावना, तो विचार हे समजून घ्यायचा आपला प्रयत्न राहील.
अगदी योग्य. स्वामी समर्थांचा मार्ग म्हणजे अनेकांसाठी तो एक श्रद्धेचा आणि साधनेचा आधारस्तंभ आहे, की नाही?
हो, अगदी.
त्यांच्या सेवेबद्दल बोलताना नुसती विधी किंवा पूजा याच्या पलीकडे जाऊन ती आपल्या रोजच्या जगण्यात, आपल्या वागण्या बोलण्यात कशी आणता येईल हे बघणं महत्त्वाचं आहे. विद्यानंद यांच्या लेखनातून पण मला वाटतं हेच सूत्र उलगडण्याचा प्रयत्न दिसतो की स्वामींशी आपलं नातं कसं अजून घट्ट होईल.
बरोबर. तर मग सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यापासून. अगदी मूलभूत वाटतो हा मुद्दा, दिवसाची सुरुवात स्वामींच्या स्मरणाने करणं. म्हणजे सकाळी उठल्याबरोबर 3 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणायचं आणि स्वामींना वंदन करायचं. हे किती साधं आहे, पण याचं महत्त्व काय असेल? म्हणजे फक्त एक चांगली सवय म्हणून की काही खोल अर्थ आहे यात?
हा मुद्दा साधा वाटला तरी खूप महत्वाचा आहे. याला केवळ सवय नाही म्हणता येणार.
अच्छा.
विचार करा, दिवसाचा तो पहिला क्षण जेव्हा आपण जागे होतो, अर्धवट झोपेतून, तेव्हा आपलं मन कसं खूप ग्रहणशील असतं.
हो, खरंय.
त्या पहिल्या क्षणी जर आपण स्वामींचं नाव घेतलं तर दिवसाची सुरुवातच आपण एका सकारात्मक, एका आध्यात्मिक ऊर्जेने करतो. म्हणजे जणू काही आपण दिवसासाठी एक योग्य फ्रिक्वेन्सी सेट करतोय असं समजा.
अरे वा.
मग ती जी प्रसन्नता येते ना मनात, ती केवळ तात्पुरती नसते. ती दिवसभरासाठी आपल्या मानसिक स्थितीचा पाया घालते. म्हणजे एक प्रकारे दिवसाची दिशा ठरवते ती कृती.
म्हणजे दिवसाच्या सुरुवातीलाच आपलं मन स्वामींशी जोडलं जातं. हे ऐकायला छान वाटतं, पण मग पुढचा मुद्दा याला अजूनच महत्त्व देतोय असं दिसतंय.
हो.
स्वामी महाराजांनी स्वतः म्हटलंय, नामस्मरण हेच माझे पूजन आहे.
अगदी.
याचा अर्थ काय घ्यायचा? म्हणजे इतर पूजा, विधी यांचं महत्त्व कमी आहे का, की नामस्मरणातच सगळं काही आहे?
हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे. स्वामींच्या या एका वचनामुळे ना साधना खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांसाठी सोपी झाली, खुली झाली. याचा अर्थ असा नाही की इतर पूजाविधी निरर्थक आहेत, पण नामस्मरणाला सर्वोत्कृष्ट स्थान दिलंय.
बरं.
कारण ते कोणालाही, कुठेही, कधीही करता येतं. तुम्ही घरात काम करताय, प्रवासात आहात किंवा अगदी निवांत बसला आहात, मन स्वामींच्या नावाशी जोडलेलं राहू शकतं.
हो, बरोबर.
म्हणजे बघा, यासाठी कोणती विशेष तयारी नको, जागा नको, वेळेची अट नाही.
खरं.
भक्ती ही फक्त देव्हाऱ्यासमोर किंवा मंदिरात करण्यापुरती मर्यादित नाही, तर ती एक अखंड मानसिक अवस्था बनावी, हा त्यामागचा गहन विचार आहे.
ते आंतरिक सातत्य आहे ना, तेच खरं पूजन आहे.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे भक्तीला आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनवायचा, फक्त दिवसातला काही वेळ काढून करायची गोष्ट नाही ती.
अगदी.
पण मग यात एक व्यावहारिक प्रश्न येतो की हे अखंड स्मरण ठेवणं किती सोपं आहे? आपलं मन तर सतत भटकत असतं की नाही?
बरोबर आहे. निश्चितच हे आव्हान आहे. आपलं मन चंचल आहे. पण इथेच तर साधनेचा भाग येतो. सुरुवातीला जाणीवपूर्वक प्रयत्न लागतात. हळूहळू सवयीने आणि श्रद्धेने ते अधिक सहज होत जातं. आणि अखंड नामस्मरण म्हणजे असं नाही की प्रत्येक सेकंदाला ते नाव ओठांवर हवंच. तर मनात कुठेतरी खोलवर त्या स्मरणाची एक ज्योत तेवत राहावी. जसं एखादं प्रेमळ नातं असतं आपलं, आपण सतत त्या व्यक्तीचा विचार नाही करत बसत, पण ती एक जाणीव आपल्या सोबत असते कायम.
हो, अगदी.
तसंच काहीसं स्वामींच्या स्मरणाबद्दल आहे असं मला वाटतं.
समजलं. म्हणजे ते आंतरिक सातत्य महत्वाचं.
बरोबर.
आता आपण कृतीकडे वळूया. तिसरा मुद्दा आहे सेवेबद्दलचा. स्वामींच्या मार्गात सेवेला परमेश्वराची सेवा मानलं जातं. जसं मंदिरात किंवा घरी स्वामींच्या प्रतिमेसमोर दिवा लावणं, फुलं वाहणं, स्वच्छता ठेवणं. पण यात एक अट आहे, सेवा करताना अहंकार नसावा. आता अहंकार नसावा म्हणजे नेमकं काय आहे? कारण कोणतीही कृती करताना मी करतोय हा भाव तर असतोच ना थोडाफार.
खूप छान प्रश्न विचारलात. अहंकार नसावा याचा अर्थ आहे की कर्तेपणाचा भाव नसावा.
अच्छा, कर्तेपणाचा.
हो, म्हणजे मी दिवा लावतोय, मी फुलं वाहतोय किंवा अरे मी किती छान सेवा करतोय. या विचारांऐवजी स्वामींच्या कृपेने माझ्या हातून ही सेवा घडते आहे असा भाव असावा. स्वामींना आपल्या बाह्य कर्मापेक्षा आपल्या अंतःकरणातली नम्रता आणि तो शुद्ध भाव अधिक महत्वाचा वाटतो. हे विद्यानंद यांच्या लेखनातून पण स्पष्ट होतं. आपण काय करतो यापेक्षा कोणत्या भावनेने करतो हे जास्त महत्वाचं ठरतं. राहते.
खरंय.
अहंकार आला की सेवेचं फळ तिथेच संपलं. खरी सेवा ही समर्पणातून येते.
म्हणजे कृतीच्या मागे आपला दृष्टिकोन काय आहे हे महत्वाचं. सेवा ही स्वतःसाठी नाही, स्वामींसाठी आहे ही जाणीव ठेवणं गरजेचं आहे.
अगदी.
आता पुढचा मुद्दा येतो वाचनाचा. गुरुचरित्र, स्वामीचरित्र किंवा अनुभवामृत यांचं वाचन किंवा श्रवण पुण्यदायी मानलं जातं. रोज काही पानं वाचल्याने श्रद्धा वाढते, अडचणी दूर होतात असं म्हणतात. आणि वाचताना एक विशिष्ट भाव ठेवायला सांगितलाय. हे शब्द म्हणजे स्वामींचेच वचन आहेत. या वाचनाचं आणि नामस्मरणाचं नातं कसं आहे? म्हणजे दोन्हीतून काय वेगळं साधतं?
नामस्मरण हे कसं आहे, ते थेट आणि सततचं अनुसंधान आहे. तर ग्रंथवाचन हे स्वामींच्या लीला, त्यांचे विचार, त्यांची शिकवण यांच्याशी आपल्याला अधिक सखोलपणे जोडतं.
हे फक्त माहिती मिळवणं नाहीये.
नाही का?
नाही, तर ते एक प्रकारचं श्रवण आहे, मनन आहे, चिंतन आहे. त्यांच्या कथा वाचताना, त्यांचे उपदेश ऐकताना आपली भक्ती आणि श्रद्धा अधिक परिपक्व होते.
हो.
अडचणीच्या वेळी त्या ग्रंथांमधल्या प्रसंगांमधून आपल्याला कळत नकळत मार्गदर्शन मिळतं.
बरं.
आणि जेव्हा आपण हा भाव ठेवतो की हे शब्द स्वामींचेच आहेत, तेव्हा ते शब्द केवळ अक्षरं राहत नाहीत, ते सजीव होतात.
अरे वा.
त्यातून मिळणारी प्रेरणा, ते मार्गदर्शन अधिक प्रभावी ठरतं. जणू काही स्वामी स्वतः आपल्याशी बोलतायत असा अनुभव येतो.
खरंच की काय?
हो, हे वाचन म्हणजे स्वामींच्या विचारांशी एकरूप होण्याचा एक प्रयत्न आहे.
अरे वा, म्हणजे वाचन हे केवळ ज्ञान नाही, तर स्वामींशी एक वेगळ्या पातळीवरचा संवाद आहे. हे खूपच रोचक आहे.
अगदी.
आता पाचवा मुद्दा जरा अधिक व्यावहारिक पातळीवरचा वाटतो. स्वामींच्या उपदेशाचा गाभा सर्वांवर दया करणं, कोणाबद्दल रागद्वेष न ठेवणं आणि वागण्यात साधेपणा ठेवणं. तर अगदी जगण्याचे नियम वाटतात. यांचं साधनेत काय स्थान आहे?
हे केवळ जगण्याचे नियम नाहीत, हीच तर खरी साधना आहे जी आपल्याला व्यवहारात उतरवायची आहे.
अच्छा.
नामस्मरण, सेवा, वाचन यातून जी काही ऊर्जा, जी प्रेरणा आपण मिळवतो, ती जर आपल्या वागणुकीत दिसली नाही तर ती साधना अपूर्णच आहे की नाही?
हो, बरोबर आहे.
स्वामींनी सांगितलेले गुण, दया, क्षमा, शांती, नम्रता, साधेपणा, हे केवळ नैतिक गुण नाहीत.
मग?
तर हे गुण आपल्या अंगी बाणवणं म्हणजे स्वामींना आपल्या जीवनात आपण आमंत्रण देण्यासारखं आहे.
वा.
ज्या ठिकाणी नम्रता आहे तिथे मी आहे, हे वचन खूप काही सांगून जातं. अहंकाराला जिथे जागा नाही तिथेच स्वामींचा वास आहे. ही आपल्या चारित्र्याची, आपल्या स्वभावाची साधना आहे.
हम्म.
ही साधना नसेल तर बाकीच्या गोष्टी म्हणजे केवळ वरवरचा दिखावा ठरू शकतात.
खरे. पण हे म्हणजे आध्यात्मिक प्रगती आपल्या रोजच्या वागणुकीतूनच दिसली पाहिजे. याला जोडून सहावा मुद्दा येतो अन्नदानाचा, निस्वार्थ सेवेचा आणि भक्तसंगतीचा.
हो.
अन्नदान हे स्वामी मार्गात खूप पवित्र मानलं जातं. गरजूला अन्न देण्याचा सल्ला आहे आणि स्वामी भक्तांच्या संगतीत राहण्याचं म्हणजे सत्संगाचं महत्त्व सांगितलं आहे. ह्या दोन्ही गोष्टी कशा महत्त्वाच्या ठरतात?
अन्नदान हे करुणेचं आणि दातृत्वाचं प्रतीक आहे. आपल्याकडे जे आहे ते इतरांना देण्याची वृत्ती, देणाऱ्याने देत जावे, याला स्वामींच्या मार्गात खूप प्रोत्साहन आहे.
हम्म.
ही केवळ भुकेल्याचं पोट भरणारी क्रिया नाही आहे, तर देणाऱ्याच्या मनातली करुणा जागृत करणारी आणि वाढवणारी ती कृती आहे.
बरोबर.
आणि भक्तसंगती म्हणजे सत्संग हा तर साधनेसाठी खूप मोठा आधार असतो.
कसा काय?
समविचारी लोकांच्या सहवासात राहिल्याने आपली श्रद्धा अजून घट्ट होते, साधनेला नवी ऊर्जा मिळते.
एकत्र नामस्मरण केलं, भजनं म्हटली की सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात.
हो ना.
एकमेकांच्या अनुभवातून शिकायला मिळतं, अडचणींवर मात करायला बळ मिळतं. चांगली संगत ही साधनेच्या मार्गावर टिकून राहण्यासाठी खूप मदत करते.
म्हणजे सत्संग हा एक प्रकारे चार्जिंग स्टेशनसारखा झाला, जिथे आपली भक्तीची बॅटरी रिचार्ज होते. छान कल्पना आहे ही.
हो, तसं म्हणायला हरकत नाही.
आता आपण सातव्या मुद्द्याकडे येऊया, जो ध्यानाबद्दल आहे. स्वामींची मूर्ती, फोटो किंवा पादुकांसमोर बसून काही क्षण मन एकाग्र करून ध्यान करायला सांगितलं आहे. यात केवळ शांत बसणं अपेक्षित नाही, तर आपल्या मनातल्या प्रार्थना स्वामींना सांगायच्या आहेत. पण स्वामी तर अंतर्यामी आहेत, त्यांना सगळं कळतच असेल, मग त्यांना सांगायची काय गरज?
बरोबर आहे.
आणि यातला तो महत्वाचा भाव, स्वामी मी काही नाही, सर्व काही तुम्ही आहात, याचा अर्थ काय घ्यायचा?
हा मुद्दा स्वामींशी एक अत्यंत वैयक्तिक आणि थेट नातं जोडण्याबद्दल आहे. ध्यान म्हणजे इथे केवळ मनाला शांत करणं एवढंच नाहीये.
मग?
तर ते एक समर्पण आणि संवादाचं माध्यम आहे. आणि हो, अगदी खरं आहे की स्वामी सर्वज्ञ आहेत, त्यांना आपल्या मनातलं सगळं कळतं. पण तरीही प्रार्थना व्यक्त करणं महत्वाचं आहे, कारण त्यातून आपलं अवलंबित्व, आपली निष्ठा आणि आपली शरणागती व्यक्त होते. जसं लहान मूल आपल्या आईवडिलांना काहीतरी सांगतं, जरी त्यांना ते माहीत असलं तरी त्यातून त्यांचं नातं अधिक घट्ट होतं की नाही?
हो, बरोबर.
तसंच काहीसं इथे आहे. प्रार्थना व्यक्त केल्याने आपला भार हलका होतो आणि स्वामींवरील विश्वास अधिक दृढ होतो. आणि तो जो भाव आहे ना, स्वामी मी काही नाही, सर्व काही तुम्ही आहात, हा तर शरणागतीचा परमोच्च बिंदू आहे.
परमोच्च बिंदू.
हो, मी करता हा भाव पूर्णपणे सोडून देणं, सर्व काही त्यांच्या इच्छेवर सोपवणं, हा या ध्यानाचा आणि एकूणच साधनेचा गाभा आहे.
म्हणजे ध्यान हे एक प्रकारे आपलं मन स्वामींच्या चरणी अर्पण करण्याची प्रक्रिया आहे, सगळं काही त्यांच्यावर सोपवण्याची तयारी.
अगदी तसंच.
हे समजल्यावर शेवटचा आठवा मुद्दा अधिक महत्वाचा वाटतो, स्वामींच्या आज्ञेवर किंवा त्यांच्या संकेतांवर पूर्ण विश्वास ठेवणं.
बरोबर.
कधी ते शांत राहतात, कधी स्वप्नातून किंवा अन्य मार्गाने संकेत देतात. त्या प्रत्येक गोष्टीला भक्तिभावाने स्वीकारायला सांगितलंय. पण हे कठीण नाही का? जेव्हा गोष्टी आपल्या मनासारख्या घडत नाहीत किंवा काही संकेतच मिळत नाहीत, तेव्हा विश्वास कसा टिकवायचा?
इथेच तर खरी श्रद्धा आणि संयमाची परीक्षा असते.
हो ना.
स्वामींची कार्य करण्याची पद्धत, त्यांची कृपा करण्याची प्रक्रिया, ती आपल्याला आपल्या मर्यादित बुद्धीने नेहमीच समजेल असं नाही. विद्यानंद यांच्या लेखनातूनही हेच तर सूचित होतं. अनेकदा घटनांचा अर्थ लगेच लागत नाही किंवा आपल्याला अपेक्षित प्रतिसाद मिळत नाही. अशा वेळी मनात शंका येणं स्वाभाविक आहे. पण खरा भक्त तोच जो अशा परिस्थितीतही आपला विश्वास ढळू देत नाही.
जे काही घडत आहे ते माझ्या कल्याणासाठीच आहे आणि स्वामी योग्य वेळी योग्य ते करतीलच, हा दृढ भाव ठेवणं. हीच खरी श्रद्धा, हा तर्काच्या पलीकडचा विश्वास आहे.
बरोबर.
आणि यासाठी सातत्यपूर्ण साधना आणि आपण आधीच्या मुद्द्यांमध्ये जे बोललो ते गुण, नम्रता, समर्पण हे उपयोगी पडतात. विश्वास काही एका दिवसात तयार होत नाही.
नाही.
तो हळूहळू कमवावा लागतो, अनुभवातून तो दृढ होत जातो.
खरंच, हा संपूर्ण प्रवास किती सुंदरपणे एकमेकांशी जोडलेला आहे. दिवसाची सुरुवात नामस्मरणाने, ते स्मरण अखंड ठेवण्याचा प्रयत्न, त्यातून आलेली नम्रता सेवेत आणि वागणुकीत उतरवणं, वाचनाने आणि सत्संगाने श्रद्धा दृढ करणं, ध्यानातून थेट संवाद आणि समर्पण साधणं आणि शेवटी अटूट विश्वासाने सगळं स्वामींवर सोपवणं.
हो.
ही केवळ पूजा नाही, हे तर संपूर्ण जीवन व्यापणारी साधना आहे.
अगदी बरोबर. या सगळ्या मुद्द्यांना एकत्र पाहिलं की लक्षात येतं की श्री स्वामी समर्थांची सेवा साधना ही बाह्य कर्मकांडांपेक्षा आंतरिक परिवर्तन, भावशुद्धी आणि सातत्य यावर अधिक भर देते.
हो.
लेखाच्या शेवटी जसं म्हटलं आहे, सर्व सिद्धी आणि समाधान स्वामींच्या नावात, त्यांच्या विचारात आणि त्यांच्या कृपेतच आहे. जेव्हा आपण मनापासून त्यांचं स्मरण करतो, तेव्हा जीवनातली दुःख, चिंता हळूहळू दूर होतात आणि अंतःकरणात आनंद, शांती आणि समाधान नांदू लागतं. श्री स्वामी समर्थ हा केवळ मंत्र नाही, तो मार्ग आहे, आधार आहे आणि कृपाप्रसाद आहे.
नाही, या चर्चेतून भक्तीला आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात, आपल्या कामात, आपल्या विचारांमध्ये कसं विणायचं याबद्दल खूप स्पष्टता आली असं वाटतंय.
हो.
केवळ देव्हाऱ्यापुरती मर्यादित न ठेवता ती जगण्याचा भाग कशी बनवायची हे समजलं.
खरंय, यात आंतरिक बदलावर, भावनेवर आणि सातत्यावर जो भर दिलाय ना, तो खूप महत्वाचा आहे. या सर्व साधनांचा एकत्रित उद्देश हाच दिसतो की साधकाने सतत स्वामींच्या स्मरणात राहावं, त्यांच्याशी जोडलेलं राहावं आणि त्यांच्याप्रती एक संपूर्ण समर्पणाची स्थिती अनुभवावी.
हे सगळं ऐकून एक विचार मनात येतोय. जर नामस्मरणच ही सर्वश्रेष्ठ पूजा असेल आणि ती कधीही कुठेही करता येत असेल, तर आपण अनेकदा दिवसातले असे क्षण वाया घालवतो जिथे मन रिकामं असतं किंवा अस्वस्थ असतं.
हो.
समजा एखाद्या रांगेत उभं असताना किंवा रहदारीत अडकल्यावर किंवा अगदी रात्री झोप लागत नसताना, त्या अनपेक्षित रिकाम्या वाटणाऱ्या क्षणांमध्ये जर जाणीवपूर्वक श्री स्वामी समर्थ या स्मरणाची जोड दिली, तर आपल्या एकूण मानसिक शांततेवर आणि अनुभवांवर त्याचा काय परिणाम होऊ शकेल? मला वाटतं यावर प्रत्येकाने नक्कीच विचार करायला हवा.
अगदी अगदी विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.